शेतकरी व पशुपालक यांनी प्रेरणा घेऊन पशुपालन उद्योग शेती व्यवसायाबरोबर शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी जिल्हा परिषद ठाणे पशुसंवर्धन विभाग अंतर्गत जिल्हास्तरीय पशुपक्षी प्रदर्शन शुक्रवार दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण, बापगाव, भिवंडी येथे कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रादेशिक सहआयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर प्रशांत कांबळे व प्रमुख पाहुणे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार यांच्या हस्ते संपन्न झाला. 21व्या पशुगणना करण्यासाठी सर्वांनी सहभाग नोंदवावा व राष्ट्रीय पशुधन अभियानामध्ये मोठ्या संख्येने सहभागी होऊन पशुपालकांनी जास्तीत जास्त अर्ज करावे, असे आवाहन प्रादेशिक सहआयुक्त पशुसंवर्धन डॉक्टर प्रशांत कांबळे यांनी केले. या प्रदर्शनात अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अजिंक्य पवार यांनी मार्गदर्शन करताना सांगितले की, पशुपालन एक व्यवसाय म्हणून त्याकडे पहा, कारण कमी गुंतवणूक करून उत्पन्न मिळवू शकतो. ठाणे जिल्ह्यातील ग्रामीण भाग शहरालगत असल्याने बाजारपेठ उपलब्ध आहे, त्यामुळे व्यवसायाच्या दृष्टिकोनातून पशुपालन करावे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य कृष्णा वाकडे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती संजय निमसे, जिल्हा परिषदेचे माजी सभापती किशोर जाधव, सरपंच भारती बाळाराम गोडे, उपसरपंच बाळाराम गोडे, सर्व पशुधन विकास अधिकारी, सहाय्यक पशुधन विकास अधिकारी, शेतकरी, पशुपालक, ग्रामस्थ, आरोग्य यंत्रणा तसेच जिल्हा परिषद अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSnetwork.